नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण पाठ पहिला आपले समाजजीवन या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील पहिला प्रश्न, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला रिकामी जागा गरज वाटली. याचे उत्तर, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. दुसरा प्रश्न, माणसातील कलागुणांचा विकास रिकामी जागामुळे होतो. याचे उत्तर, माणसातील कलागुणांचा विकास समाजामुळे होतो. तिसरी रिकामी जागा, आपल्या काही भावनिक आणि रिकामी जागा गरजाही असतात. उत्तर, आपल्या काही भावनिक आणि मानसिक गरजाही असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. दुसरा प्रश्न, आपल्याला कोणाचा सहवास आवडतो? उत्तर, आपले कुटुंबातील लोक, नातेवाईक आणि आपले मित्र मैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. तिसरा प्रश्न, समाजामुळे आपल्याला कोणती संधी मिळते? उत्तर, समाजामुळे आपल्याला आपले विचार मांडण्याची, आपल्या कलागुणांना विकास करण्याची, आपल्या भावना व्यक्त करण्याची संधी मिळते. प्रश्न क्रमांक 3, तुम्हाला काय वाटते ते 2-3 वाक्यात लिहा. त्यातील पहिला प्रश्न, समाज कसा तयार होतो? उत्तर, स्त्री, पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले, मुली मिळून समाज तयार होत असतो. आपली कुटुंबे, विविध गट, संस्था, संघटना या सर्वांनी मिळून आपला समाज बनलेला असतो. लोकांमधील परस्पर संबंध, व्यवहार व देवाणघेवाण यांचा समावेश समाजात होतो. समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा समाज तयार होत असतो. प्रश्न दुसरा, समाजात कायमस्वरूपी व्यवस्था का निर्माण करावी लागते? उत्तर, समाजाचे अस्तित्व व्यवस्थेशिवाय अशक्य असते. अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यांसारख्या अनेक गरजा भागवण्यासाठी समाजाला एखादी कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते, कारण या व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाही. प्रश्न तिसरा, माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर कशामुळे होते? उत्तर, समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागतो. समाजाच्या निर्मितीतील ही एक मुख्य प्रेरणा आहे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्ये यामुळे माणसाला स्थैर्य मिळते. प्रश्न 4, समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर कोणत्या अडचणी आल्या असत्या? उत्तर, 1, समाजातील व्यक्तींचे श्रम आणि त्यांच्या कौशल्यामुळे वस्तू तयार होतात. शिक्षण आणि आरोग्य विषयक सेवा सुविधांमुळे आपण सन्मानाने जगू शकतो. समाजव्यवस्था नसतील तर यात अडचण निर्माण झाली असती.
2. समाजातील अनेक व्यवसायांमुळे आपल्या गरजा भागतात. समाजात व्यवस्था नसती तर या गरजा अपूर्ण राहिल्या असत्या. 3. समाजव्यवस्था नसती तर आपल्या क्षमता कौशल्यांचा विकास झाला नसता. प्रश्न क्रमांक 4. पुढील प्रसंगी काय कराल? पहिला प्रश्न, तुमच्या मित्राची किंवा मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली आहे. माझा मित्र किंवा मैत्रीण जर त्यांची शालेय वस्तू घरी विसरले असतील तर त्या दिवसासाठी माझ्याकडे असणारी वस्तू दोघांनी मिळून वापरू किंवा एखादी वस्तू माझ्याकडे जास्त असेल तर ती मी त्याला देईल. पुढचा प्रश्न 2. रस्त्यात एखादी अंध किंवा अपंग व्यक्ती भेटली. उत्तर, रस्त्यात एखादी अंध किंवा अपंग व्यक्ती मला भेटली तर मी त्या व्यक्तीला आवश्यक असणारी मदत करेल. जर त्या व्यक्तीला रस्ता ओलांडायचा असेल अथवा एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे असल्यास तिला आवश्यक ती मदत मी करण्याचा प्रयत्न करेल. तसेच त्या व्यक्तीकडे असणारे सामान हातात घेऊन त्या व्यक्तीला ज्या ठिकाणी जायचे आहे तिथपर्यंत जाऊन सोडेल. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.